राम राम मंडळी, मी बोला रे भाऊ या चॅनलमध्ये तुमचं स्वागत करीत आहे. हे बघा, शेवगाव गेवराई रोडवरील हे अमृता नदीचा पूल, पूर्ण त्याचे कटाडे तुटलेले आहेत, पूर्ण शेतामध्ये पाणी घुसलेलं आहे. हे बघा, ही शेतकरी इथं यांचा कोठा आहे, इथं यांना बाहेर निघायला रस्ता नाही, ते पण अडकून पडलेत, पण तरी बी त्यांच्या वस्तीवर अजून पाणी नाही गेलं, टेकाडावर आहे. पूर्ण ऊसात सरकीत. हे रील स्टार हनुमंत साखरे.
पाणी आलं, काहीच राहिलं नाही.
खूप खूप पाणी तिथं एकदम समोर समोर दिसते, तिथं ते पाणी दिसतं, तिथं नदीची धार आहे. आम्ही खूप पाठीमागं आहेत, मध्ये एकदम पाणी आणि तिकडं पण पूर्ण जाम झालेला आहे रोड. हे बघा, आमचे मित्र बद्री विशाल जाधव, ते पण पुराची पाणी करायला आलेले आहेत. नदीची पाणी करायला आलेले असताना गावकऱ्याच्या आग्रहाखातर चहा पाणी, साहेब चहा पाणीसाठी हॉटेलवर आलेले आहेत.